नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी PV sir Rajmudra इन्स्टिट्यूटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कृषी क्षेत्रामध्ये आणि पशुसंवर्धन क्षेत्रामध्ये गेल्या 14 वर्षापासून मी काम करतो आणि या 14 वर्षानिमित्त 1 ऑगस्ट रोजी मी वर्धापन दिन आपण साजरा करतोय राजमुद्रा इन्स्टिट्यूटचा. मग या वर्धापन दिनानिमित्त मी खास जी काही पशुसेवा करणारे जी काही महाराष्ट्रातील जी काही सर्व तमाम डॉक्टर आहेत, ह्या डॉक्टरांना मी सांगू इच्छितो. मित्रांनो, गेल्या काही दिवसामध्ये हा नवीन गव्हर्नमेंट जोपर्यंत आलेला आहे, माननीय पंकजाताई मुंडे या पशुसंवर्धन खात्याच्या मंत्री आहेत, त्यांनी पशुसंवर्धन खात्याचा पूर्ण चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न करतायत. सर्वप्रथम LDOचे जवळपास 2800 पदे, उपायुक्तचे 350 ते 400 पदं जवळपास, आणि त्यानंतर जो काही मूळ ग्राउंडवरती काम करणारा जो काही आमचा LSS आहे, जो काही पशुधन पर्यवेक्षक नावाचं पद आहे, त्याची पण भरती होणार आहे. मित्रांनो, प्रक्रिया सुरू आहे. मी तुम्हाला सांगतोय, प्रक्रिया सुरू आहे. ही वेळ आहे फक्त आणि फक्त अभ्यास करायची. तुम्हाला सांगतो, जवळजवळ 3410 जागा रिक्त आहेत आणि मी तुम्हाला सांगतोय जवळजवळ 266 प्लस 2200 एकूण जवळपास सरासरी 2400 ते 2500 पदाची जाहिरात पशुधन पर्यवेक्षकची येणार आहे. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, आपल्या ज्या काही बॅच आहेत पशुसंवर्धन पर्यवेक्षकच्या, त्या दोन्ही बॅच फुल आहेत. म्हणून मी तिसरी बॅच लॉन्च करतोय आणि ती तिसरी बॅच अत्यंत कमी फीसमध्ये, म्हणजे वर्धापन दिनाच्या सवलतीसह वर्धापन दिनाची विशेष सूट मी तुम्हाला देतोय आणि ही बॅच फक्त आणि फक्त मी 2000 रुपयामध्ये तुम्हाला देतोय. या 2000 रुपयामध्ये मी तुम्हाला काय देणार आहे माहिती आहे? तर मी तुम्हाला सांगतोय, सिलेबसवरती जवळजवळ पशुधनचे जवळ नवीन सिलेबसनुसार, नवीन पॅटर्ननुसार तुम्हाला माहिती आहे पॅटर्न बदलला आहे. कारण की तुम्ही कालच्या महानगरपालिकेमध्ये झालेला जो पेपर आहे त्या पेपरमध्ये तुम्ही पाहिलं की जो मी घटक शिकवलेला आहे त्या शिकवलेल्या घटकामध्ये जेवढे घटक प्रश्न होते त्या घटकावर सगळे जशास तसे आलेले होते. परंतु आता विषय आहे महानगरपालिकेचा नाही आहे तर आयुक्तालय भरतीचा आहे, म्हणून ही बॅच मी लॉन्च करतोय मित्रांनो. आणि ही बॅच अत्यंत तुमच्यासाठी माइलस्टोन ठरणार आहे, याच्यामध्ये शंका नाही आहे. 100+ लेक्चर असणार आहेत. यावरती तुम्हाला या वर्धापन दिनानिमित्त मी 30 पेपर, सराव पेपर अत्यंत मोफत देणार आहे आणि त्या सराव पेपरांचं मी लाईव्ह विश्लेषण करणार आहे. म्हणजे जवळजवळ 4500 प्रश्न आपले त्या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून, लाईव्ह विश्लेषणच्या माध्यमातून होणार आहेत. तर मित्रांनो, ही बॅच नक्की जॉईन करा. मी तुम्हाला सांगतो, तुमचा LSS होण्याचं, पशुसंवर्धन पर्यवेक्षक हे जे काही पद तुम्हाला मिळवण्याचं जे काही स्वप्न आहे ते स्वप्न 100% मी पूर्ण करेल. मित्रांनो, बॅच सुरू होते 1 ऑगस्टपासून, तुम्ही जॉईन करा. भेटू आपण बॅचमध्ये. Thank you, धन्यवाद.